मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी 7-8 निवडणुका केलेल्या आहेत.
विधानसभा निवडणुकीची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं जोरदार चालवली आहे. त्यासाठी त्यांनी जनसन्मान यात्राही काढली आहे. ही यात्रा संपूर्ण राज्यात जाणार आहे. अजित पवार याचं नेतृत्व करतायत. मात्र अशातच अजित पवारांच्या एका वक्तव्यानं पक्षातच नाही तर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. बारामतीतून निवडणूक लढण्यास आपण इच्छुक नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय. त्याच्या प्रतिक्रियाही लगेच उमटल्या, चर्चांना उधाण आलं. त्यात आता राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आतली बातमी सांगितली आहे आणि चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र jay pawar हे बारामतीमधून लढणार ही चर्चा जोर धरू लागली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार हे बारामती विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी त्या प्रकारची जोरदार मोर्चे बांधणी देखील सुरू केली आहे. अशातच बारामतीमधून jay pawar विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत झाल्यास कोण निवडून येईल असा प्रश्न Maharashtra News 24नं पोलच्या माध्यमातून घेतला होता. यावर युगेंद्र पवार यांच्या नावाला तब्बल 89% लोकांनी पसंती दिली आहे. तर केवळ 11% लोक म्हणतायत की jay pawar हे विजयी होतील. त्यामुळे अजित पवार गटासाठी हा धक्का मानला जातोय. नुकताच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवार यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत सुनेत्रा पवार यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे बारामती विधानसभा निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. मात्र सध्या तरी पोलची आकडेवारी पाहिली तर लागोपाठ विधानसभेतही अजित पवार यांना पराभव स्वीकारावा लागतो का असा प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, Maharashtra news 24.